धुळे सुरत महामार्गावर रात्रीच्या प्रवासात अधिक सतर्कतेची गरज. बर्डीपाडा येथील अपघाताने वेधले लक्ष. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर काल रात्री बर्डीपाडा फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघाताने पुन्हा एकदा रात्रीच्या वेळी वाहन चालवताना घ्यावयाची काळजी अधोरेखित केली आहे. दहिवेलहून विसरवाडीकडे निघालेल्या एका कारने MH 05 CV 0114 चालकाचा ताबा सुटल्याने विद्युत खांबाला धडक दिली. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी कारचे मोठे नुकसान झाले. रात्रीच्या वेळी महामार्गावर दृश्यमानता कमी होते. अनेकदा वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. बर्डीपाडा येथील अपघातातही नेमके काय घडले अद्याप स्पष्ट नसले तरी रात्रीच्या वेळी वाहन चालवताना अधिक सावधगिरी बाळगणे किती महत्वाचे हे या घटनेने दाखवून दिले. बर्डीपाडा येथील अपघातात स्थानिक तरुणांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका चालकाचा जीव वाचला हे कौतुकास्पद. मात्र या घटनेने इतर वाहन चालकांनाही रात्रीच्या वेळी अधिक सतर्क राहण्याचा आणि सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचा संदेश दिलाय. पोलिसांनीही महामार्गावर रात्रीच्या वेळी गस्त वाढवून वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना टाळता येतील. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.